नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज महामुंबईचा चॅनेल न्यूज इम्पॅक्ट. डॉ शाह, डॉ भरमे, डॉ कवीश्वर, डॉ जगताप, डॉ पवार, डॉ जितीनदादा वंजारे यांच्या नियोजनबद्ध उपोषणाला व आवाज महामुंबईच्या बातमीला यश. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत आणि उपोषणस्थळी पोहोचलेल्या आणि आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या आमदारांच्या लक्षवेधीमुळे मुख्यतः आमदार सुरेश धस साहेब, मुख्यमंत्री यांनी बैठक बोलावून शासनाने 8 दिवसाचा वेळ मागितला आहे, तरी तुर्तास आंदोलन उपोषणाला स्थगिती दिली आहे. ग्रामीण भागातील आरोग्य दयनीय स्थिती पाहता होमिओपॅथी डॉक्टरांचे योगदान मोठे असून तेच जर उपोषणास बसत असतील तर सरकार झोपा काढत आहे का? ही दयनीय आणि गंभीर अवस्था आहे, असा खडा सवाल आमदार सुरेश धस साहेबांनी यावेळी केला. कोविड काळात होमिओपॅथिक डॉक्टरांचे योगदान मोठे असून प्रत्येक इमर्जन्सी काळात वेळोवेळी निस्वार्थ सेवा होमिओपॅथिक डॉक्टर देतात, शासनाला सहकार्य करतात. मग कायदा पाडीत असताना त्यांची अशी हलापेष्टा का? यावर मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना बोलतो, तुम्हाला न्याय देणार, असा निर्धार यावेळी महाराष्ट्राचे लोकनेते आमदार सुरेश धस साहेबांनी केला. डॉक्टर जितीनदादा वंजारे खालापुरीकर यांच्या विनंतीला मान देऊन आमदार सुरेश धस आंदोलनस्थळी आले. आगमन होताच होमिओपॅथी डॉक्टरांच्या संपाची बातमी संपादक Milind G Kharpatil यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार सुनील ढेबे यांनी प्रसारित केली होती आणि डॉक्टर वंजारे साहेब आणि सुनील ढेबे यांच्यासह आवाज महामुंबईचा या चॅनेलच्या बातमीला यश आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सुनील ढेबेंसह तृप्ती भोईर, मुंबई.